ग्रुप ग्रामपंचायत वासांबे मोहोपाडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे आणि स्थानिक आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयाचे नूतनीकरण देखील करण्यात आले असून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. तसेच ग्रामपंचायत हद्दीत सोलर पथदिवे बसवण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत दिव्यांगांसाठी घरघंटी वाटप, ग्रामपंचायत हद्दीत पिशवी वाटप आणि वासांबे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रुप ग्रामपंचायत सरपंच उमा मुंढे, उपसरपंच भूषण पारंगे आणि सदस्य उपस्थित होते.
असलेल्या प्रचंड प्रमाणावरती नागरिकांना झालेल्या रसायनी परिसरातील वासांबे ग्रामपंचायतीमध्ये विविध कामाचा शुभारंभ आणि लोकार्पण मी आणि आपले लोकप्रिय आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलं. वसुंधरा योजनेमध्ये या ग्रामपंचायतीने कोकणामध्ये अव्वल स्थान मिळवलेलं आहे. इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या नागरिकांना झालेल्या ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता आणि इतर अभियानाची अंमलबजावणी करणं इतकं सोपं राहू शकत नाही, पण आम्हा सर्वांचंच पाठबळ मिळालं. सरपंच आणि त्यांच्या सदस्यांची इच्छाशक्ती होती, नागरिकांचा सहभाग तितकाच उत्स्फूर्तपणे राहिला, म्हणूनच आज या ग्रामपंचायतीने कोकण प्रांतामध्ये अव्वल स्थान मिळवलेलं आहे. उद्याच्या भवितव्यामध्ये राज्यपातळीवरती सुद्धा ते स्थान उमा मुंडेंच्या नेतृत्वाखाली मिळेल याच्यात मला विश्वास आहे. पण त्याचबरोबर ती आमदारांनी दोन तीन बाबी या ठिकाणी प्रकर्षाने सांगितल्या की आता या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये करण्याची आवश्यकता आहे. घनकचरा प्रकल्पाच्यासाठी राज्य सरकारकडनं जागा देण्याची आवश्यकता आहे आणि मग ती जागा मिळाल्याच्यानंतर मग प्रक्रिया करणाऱ्या त्या संबंध याच्यासाठी काही निधीची आवश्यकता लागेल. सांडपाणी वाहणारं जे काही आज पाईपलाईन आहे ती खालापूरपासून खोपोलीपासून ते थेट करावी, अशा वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी मांडण्यात आल्या. उद्याच्या भवितव्यासाठी या साऱ्या गोष्टीची आवश्यकता आहे. देशामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार जनकल्याणाच्या संबंध देशभरामध्ये योजना राबवतं. राज्यामध्ये देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथरावांच्या नेतृत्वाखालचं सरकारसुद्धा प्रचंड प्रमाणावरती पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करतं. आम्ही दोघेही संयुक्तपणे या ग्रामपंचायतीच्या या वेगवेगळ्या कामांच्यासाठी सतत पाठपुरावा करू आणि या योजनांची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं होईल. एक क्रांतिकारी निर्णय नरेंद्र मोदी साहेबांच्या केंद्रमंत्री केंद्रीय मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी घेतला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की या साऱ्या गोष्टीची आवश्यकता होती. वेगवेगळ्या व्यासपीठावरती <clears throat> वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी मांडणी केली होती. काही राजकीय पक्ष त्यावेळेला मागत होते, तर मोदी साहेबांनी आणि भारत सरकारच्या एन डी एने दिल्याच्या नंतर परत टीका टिप्पणी करतायत. राजकारण विरहित या गोष्टीकडे जर का पाहिलं तर उद्याच्या महाराष्ट्राच्यासाठी अत्यंत देशासाठी महत्त्वाचं आहे.